जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज खुसखुशीत खारे शंकरपाळे करणार आहे. खमंग खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारे खारे शंकरपाळे करण्यासाठी दोन वाटी मैदा मैदा मी गाळून घेतलेला आहे. यामध्ये एक चमचा ओवा हातावर असा क्रश करून घ्यायचा, एक चमचा जिरे, एक चमचा कलौंजी. शंकरपाळेमध्ये याची चव छान येते आणि दिसते पण छान. चवीनुसार मीठ हे मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तेलाचं मोहन टाकायचं आहे. दोन वाटी मैदा घेतला, त्यासाठी पाव वाटी तेल कडकडीत गरम करून यामध्ये टाकायचं. तेल गरम आहे त्यामुळे हाताने मिक्स करायचं नाही, थोडं कोमट झाल्यावर हाताने असं मिक्स करायचं. ज्या वाटीने मैदा घेतला होता त्याच वाटीने पाव वाटी तेल घ्यायचं. हे तेल मैद्याला असं चोळून चोळून लावून घ्यायचं आहे. सर्व मैद्याला एकसारखं लावून घ्यायचं. तेल मैद्यामध्ये एकसारखं मिक्स झालेलं आहे, त्याची अशी मूठ बांधल्या जात आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घ्यायचं. एकाच वेळेला पाणी न टाकता थोडं थोडंच टाकायचं. घट्टसर पीठ मळायचं आहे. पोळीसाठी कणिक भिजवितो त्यापेक्षा घट्टसर मळायचं. असं पीठ मळून घ्यायचं. यावर झाकण ठेवून दहा मिनिट असंच राहू द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर पीठ छान मुरलेलं आहे. पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं. यानंतर यातील एक गोळा घेऊन याची पोळी लाटून घ्यायची. तेल किंवा मैदा काहीही न लावता व्यवस्थित लाटला जात आहे. खूप जाड नाही आणि खूप पातळही नाही, अशी पोळी लाटून घ्यायची. अशी पोळी लाटून घेतल्यावर शंकरपाळे कट करायचे आहे. याचे चारही बाजूचे काठ काढून आपल्याला ज्या आकारात कट करायची आहे त्या आकारात कट करायचे. मी असे लांब आकाराचे शंकरपाळे कट करते. आपल्या आवडीनुसार शंकरपाळे कट करायचे. काढून घेते. अशी राहिलेली सगळी शंकरपाळी लाटून घ्यायची आणि कट करून घ्यायची. खूप जास्त जाड पण नाही आणि खूप जास्त पातळ पण नाही, अशी लाटून घेतली, कट करून घेतली.
एका ताटात काढून घेते. शंकरपाळे तळण्यासाठी तेल गरम आहे. तेलामध्ये पिठाची छोटी गोळी टाकून बघायची, लगेच वर येत आहे तर समजायचं तेल मध्यम गरम आहे. कडकडीत गरम करायचं नाही, मीडियम गरम करायचं. तेलामध्ये असे शंकरपाळे सोडून घ्यायच्या. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. लो फ्लेमवर तळल्या तर तेलकट होतात आणि हाय फ्लेमवर तळल्या तर वरून पटकन रंग बदलतो आणि आतून व्यवस्थित तळल्या जात नाही. मीडियम फ्लेमवरच हलकासा रंग बदलेपर्यंत तळायच्या. असा एकसारखा सुरेख रंग आलेला आहे. यापेक्षा जास्त तळायच्या नाहीत, कारण तेलातून काढल्यानंतरही याचा रंग आणखी थोडा डार्क होतो. तळण्याची प्रोसेस चालूच असते. या रंगावर तेलामधून काढून घ्यायच्या आहेत. राहिलेले सर्व शंकरपाळे तळून घेते. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन recipe ची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. recipe लाईक करा. अजिबात तेलकट होत नाही. एकसारख्या रंगावर तळल्या गेले. संपेपर्यंत खुसखुशीत राहणारे खारे शंकरपाळे तयार आहे. एक तोडून बघू. छान खुसखुशीत झाले आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.